नमस्कार, कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भरवा बैंगन ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला खूपच सोपी आणि खायला खूपच चविष्ट अशी असते. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि मग जर तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला, रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर मग चला आपण आपली रेसिपीकडे वळूया. तर बघा, इथं भरवा वांगी बनवण्यासाठी मी एक पाव अशी वांगे घेतलेली आहेत आणि त्यांना याप्रमाणे कट करून घेतलेली आहेत. नंतर तुम्ही बघू शकता, मी कढईमध्ये एक पडी असं तेल घेतलेले आहे आणि त्यात आता थोडं असं जिरं घातलेलं आहे. त्यानंतर ही वांगे त्यात घालायची, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घालायची आहे, थोडंसं आमचूर पावडर आणि थोडं धना पावडर घ्यायचे आहे. त्याला व्यवस्थितशीर एकजीव करून थोडंसं पाणी घालायचं आणि हे वांगे आता आपण किमान 50 ते 60% असे वाफून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपले वांगे वाफत जात आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थितशीर भाजून घ्यायचे. हे बघा, आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे. बस खोबरं इथपर्यंतच भाजायचं. त्यानंतर आपण खोबऱ्याला काढून घेणार आहोत आणि ह्याच तव्यामध्ये थोडे धने आणि जिरं भाजून घ्यायचं. याप्रमाणे मसाला भाजून जर आपण मसाला तयार केला तर आपली भाजीला खूपच छान अशी चव येते. वांगे भरपूर प्रकारे भरून भरवा बैंगन बनवले जातात, पण तुम्ही एकदा नक्की ह्याप्रमाणे मसाला भाजून तयार करा आणि त्याच्याने भाजी बनवा, ही खूपच चविष्ट लागते. आता आपण ह्याच तव्यामध्ये कांदेसुद्धा थोडंसं तेल घालून भाजून घेणार आहोत. कांदे पण एकदम काळपट करायचे नाही. कांद्यांच्या सोबतच आलं आणि लसूणसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, त्यामध्ये टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच आपण लाल मिरच्यासुद्धा, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, सुक्या आहेत, त्यांना पण भाजून घ्यायचे. याप्रमाणे टमाटेसुद्धा भाजून घ्यायचे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या आणि हा मसाला भाजला गेला की पूर्णपणे थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत.
बघा, आता आपला मसाला गार झालेला आहे. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेणार आहोत आणि त्याला ग्राइंड करून घेऊ, कारण आपण जर दुसऱ्या मसाल्यासोबत खोबरं घातलं तर ते व्यवस्थित स्मूथ असं ग्राइंड होत नाही. त्यासाठी सर्वात आधी खोबरं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. बघा, खोबरं ग्राइंड झालेलं आहे. आता त्यामध्ये जे धने आणि जिरे भाजले होते ते आणि त्यासोबत जे आपण लाल मिरची भाजलेली होती ते ग्राइंड करायचे. आणि आता या मसाल्यामध्ये जो आपण कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो भाजलेले होते तो मसाला ग्राइंड करून घ्यायचा. हे बघा, आपला मसाला आता व्यवस्थितशीर पेस्ट झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण आपला मसाला थोडा जाडसर ठीक व्हावा त्यासाठी मी बेसन पीठ टाकलेले आहे. जी आपण थोडी ग्रेव्ही करू ती ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी बेसन पीठचा वापर केलेला आहे. असं नाही घातलं तरीसुद्धा चालेल. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं मी कढईमध्ये 3 पळ्या असं तेल घेतलेलं आहे आणि आपलं तेल व्यवस्थितशीर गरम झालेलं आहे. त्यामध्ये जो आपण मसाला तयार केला होता तो घालायचा. या मसाल्याला एकदम व्यवस्थितशीर गरम तेलामध्ये मध्यम आचेवर भाजत राहायचं आहे. त्या पाणी घालायची घाई करायची नाही, कारण आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते कच्चंच होतं, ते व्यवस्थितशीर भाजलं जायला पाहिजे. त्यासाठी याला मध्यम आचेवर परतवत राहायचं आहे. हे बघा, आपला मसाला व्यवस्थितशीर भाजला गेलेला आहे. त्याच्या कडाला तेलसुद्धा सुटत आहे. आता आपण त्यामध्ये सुके मसाले घालत आहोत. इथं लाल मिर्च पावडर चिमूटभर अशी हळद घेतलेली आहे, कारण आपण वांगे बाफत असताना सुद्धा हळद घेतलेली आहे. हा गरम मसाला आणि हा काळा मसाला आहे, त्याला ॲड करायचा आणि तो सुद्धा व्यवस्थितशीर भाजून घ्यायचा. हे बघा, मसाला भाजत असताना तो कढईला थोडा चिटकत असला तर त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि मसाला परत व्यवस्थितशीर परतवत राहायचं आहे. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही. हे बघा, आपला मसाल्याला किती छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि ह्याचप्रमाणे तुम्ही मसाला परतवायचा तर तुमचीसुद्धा भाजी एकदम चविष्ट होईल. आता आपण त्यामध्ये आपली भाजीला जेवढं लागतं तेवढं पाणी घालायचं. आता जितकं आपल्या रस्स्याला लागतं तेवढंच मीठ घालायचं, कारण की आपण वांग्यांमध्ये सुद्धा आधी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी. हे बघा, आपला रस्सा किती छान दिसत आहे. तर तुम्ही याचप्रमाणे, कारण ही भाजी मला माझी आईने शिकवलेली होती आणि ही खायला खूपच चविष्ट लागते. आज मी आईच्या पद्धतीची भाजी करत आहे.
हे बघा, आपल्या रसाला उकळी आलेली आहे. त्यानंतर जे आपण वांगे वाफून ठेवलेले होते ते घालायचे. आपले वांगे आधीच वाफलेले आहेत, त्यासाठी हिला आता जास्ती वेळ लागणार नाही. तर झाली आपली झटपट भरवा बैंगनची भाजी. पण हिला अजून 5 ते 7 मिनटं आपण मध्यम आचेवरतीच राहू द्यायचं, जे करून त्या वांग्यांनासुद्धा हा रसाची चव येईल. तर आता शेवटी आपण तिच्यामध्ये कोथिंबीर घालत आहोत.